पुण्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवक मेळाव्यात मंत्री छगन भुजबळांचे सडेतोड भाषण करत अजित पवारांसमोर मराठा आरक्षणावर आपली भूमिका स्पष्ट केली आहे. नेमकं काय म्हणाले ते बघूया या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं हा युवकांचा प्रचंड मेळावा होतो आहे आणि या युवा मिशनसाठी खास उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष, राष्ट्राध्यक्ष पक्षाचे अजितदादा पवार, प्रांताध्यक्ष सुनील तटकरे, आमचे सहकारी दिलीपराव वळसे पाटील, रामराजे निंबाळकर, धनंजय मुंडे, अनिल पाटील, संजय बनसोडे, आदितीताई ठाकरे, आमदार आशुतोष, डॉक्टर किरण लहामटे, अनिकेत, अमोल मिटकरी, केतन तुपे, सुनील टिंगरे, सुनील शेळके, आनंद परांजपे, पार्थ, समीर, शिवाजीराव गर्जे, उमेश पाटील, रुपालीताई ठोंबरे, अविनाश आदी आणि ज्यांनी आणि यांच्या सहकार्याने प्रचंड यशस्वी असं यशस युवा मिशन केलेलं आहे. राज्यभरातून सर्व लोक आलेले आहेत, आणलेले आहेत. ते सूरज चव्हाण आणि त्यांचे सर्व सहकारी, माझ्या बांधवांनो आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी एवढ्या मोठ्या संख्येनं हा युवा वर्ग जो आहे या महाराष्ट्रातून इथं जमा झालेला आहे आणि त्यांना संघटित करण्याचं काम अजितदादा यांच्या नेतृत्वाखाली युवक अध्यक्ष सूरज चव्हाण आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी केलं, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो. काही दिवसापूर्वी समीर भाऊ यांच्या नेतृत्वाखाली मुंबई राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा मोठा मेळावा षण्मुखानंद हॉलमध्ये झाला, त्याला सुद्धा असाच उत्साह होता. आणि आणखीन काही थोड्या दिवसाने रुपालीताई चाकणकर यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिला आघाडीचा मेळावा झाला आणि त्यामध्ये सुद्धा सभागृहात आणि सभागृहाच्या बाहेर बसायलाही जागा नव्हती, उभं राहायलाही जागा नव्हती.
आणि आज आपण हे पाहतो आहोत, तमाम महाराष्ट्रातील सर्व युवक अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी एकत्र झालेले आहेत. अभूतपूर्व असा प्रतिसाद आहे. मला असं वाटतं हे मिळणारे सगळे प्रतिसाद पाहिल्यानंतर आता आमच्या जुन्या मित्रांनी आणि नेत्यांनी जरा पुनर्विचार करायला पाहिजे. नाही पुनर्विचार झाला तर निदान थांबायला पाहिजे, बोलायला तरी नको. काय आपल्या पुढे आहे ते पहा, इथे किती लोक जमले ते पहा. आम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये पक्षाच्या जन्मापासून मी होतो, प्रांताध्यक्ष होतो. जरूर सुरुवातीच्या काही काळामध्ये प्रचंड मेळावे सुद्धा झाले, परंतु एवढ्या थोड्या वेळामध्ये बाजूला निघून सुद्धा अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली जे संघटन होत आहे महिलांचं, पुरुषांचं, युवकांचं, ते अभूतपूर्व असं आहे. ते का आहे याचा विचार सगळ्यांनी करायला पाहिजे. आपण सगळे तरुण आहात. स्वामी विवेकानंद म्हणायचे, या देशात तरुणांनी एखादी भूमिका घेतली तर सरकार दरबारी देखील त्याची दखल ही घ्यावीच लागते. आणि म्हणून आताच हे संपूर्ण राजकारण जे आहे हे तरुणांच्याच हातात आहे. मग तो समाज माध्यमाच्या माध्यमातून असेल, मोर्चाच्या माध्यमातून असेल, सभा मेळावे यांच्या माध्यमातून असेल किंवा प्रत्यक्ष लोकसेवेच्या माध्यमातून असेल, आजचा जमाना जो आहे हा तरुण.